काय चाललंय सकाळी सकाळी प्रशांतजी?
ब्रेकफास्ट.
काय बनवताय तुम्ही?
आलू पराठा.
बापरे, आलू परा आलू पराठ्यासाठी हे सगळं चाललंय?
हा.
बापरे, हा तवा नाही भाजायचा बघू मिक्सरच्या पॉटमध्ये काय कांदा.
कांदा, लसूण, जिरं.
कुठं पाहिले ही रेसिपी?
मी पाहिले माझे स्वतःचे असते, बाहेर थोडी लागते मला.
आलू पराठे बनवताय?
माझ्या पुरता.
हा, मग तुमच्या पुरतच बनवाल ना, मला तर खायचंच नाही, माझा उपवास आहे ना. पण मी बनवेल ना रविवारीच्या दिवशी. हा माणूस असा उठून, हे बघा किचनवर भांडे माझे अजून लावले गेले नाही. हे बघा यांची कुकिंग लगेच सुरू झाली. ते बघा तूप टाकून टाकून जिरं मोहरी भाजताय. हा, कसं या माणसाचं वजन कमी होईल? अहो ती चिमणी चालू करा ना प्रशांतजी. हा हा ते हा सेकंड वन परत. असं तुम्ही कोणी कोणी आलू पराठा केलाय का मला सांगा. ती बघा मोहरी कशी जाळली ती बघा.
जाळली नाही, फोडायची असते.
Hello everyone, good morning all. आपल्या मी सोनाली मी सोनाली नाही सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज संडे आहे, तर संडेला प्रशांतजी जरा रिलॅक्स असतात आणि त्यांना आता सकाळी सकाळी त्यांना कुकिंग करायचं हे झालंय, तर ते किचनमध्ये जरा कुकिंग करताय, नाश्ता बनवताय स्वतःसाठी. आणि मी आता गरम पाणी घेतलंय, लिंबू आणि हनी टाकून प्यायला, लेमन हनी टाकून, आणि आता मी ते पाणी पिणार आहे. थंडी बरीच आहे, त्याच्यामुळे ॲज ऑलवेज मी स्वेटर घातलेलं आहे. त्यांनी मसाला भाजून तवा जो काळा केला होता तो सुद्धा त्यांनी एकदम चकचकात करून टाकला. ते एकदम प्रामाणिकपणे सांगायचं, एकदम खरं खरं. कशा होत्या तुमच्या त्या आलू पोळ्या? <laughs>
अरे आलू पराठे हे, अरे माझ्या डोक्यामध्ये वेगळं होतं, पण ते जेव्हा मिक्सीमध्ये मी स्मॅश करायला गेलो ना, ते लिक्विड होऊन गेलं ते.
हा, कसे होते? हा, अहो पण मला एक सांगा, मी मला खरं खरं सांगा.
मला काय वाटलं, लसूण, मिरची, मसाला सर्व एकत्र स्मॅशिंग करून, मग बटाट्याचं स्मॅशिंग करून ते त्याच्यात भरू आपण, पण ते भरण्यासारखं नाही आता ते.
हा, आणि मी जे आलू पराठे बनवते ते चांगले नाही बनवत का?
हो मग.
जर त्याची प्रो असं म्हणजे एवढं डायरेक्ट मसाल्यासारखी ग्रेव्ही, कांदा भाजून, आलं कोसंबीर असं दळून गरगट तयार केलं, त्यात पीठ भिजायला लावलं, बाप रे.
ए ते गरगट, don't don't call it गरगट, ते खूप छान होतं टेस्टला.
अहो पण असं कोणी कधी आलू आलू पराठे करता का?
पण त्याच्यामध्ये बघ लसूण, मसाला आणि जिरं आणि सर्वच होतं ना, लाल मिरची, ग्रीन चिली
आता त्या मला कांदा लसूण खायचं नाही ना, त्याच्यामुळे मी ते खाऊ पण शकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जे काय काय नाही नाही, ती तुमची पोळी मी खाऊन बघितली असती ना एखादा घास टेस्ट, पण मला ते खायची पण नाही आता.
आहे का ते उरलंय ते?
त्याच्यामुळे तुम्ही सांगताय खूप टेस्टी, तर आपण ऐकू खूप टेस्टी, पण वर्ल्डमध्ये अशी रेसिपी नसणार आहे हे तितकंच खरं आलू पराठ्यांची. मी खूप टाईपचे पराठे पाहिले, मी स्वतः बनवते, पण असे पराठे मी माझ्या लाईफमध्ये कधी नाही बघितले.
खाऊन बघ, कळेल ना.
नाही खायचे नाही मला नको पण आहे. तुम्ही कधी आला आता परत?
दोन वाजेपर्यंत.
आता बराच काळ प्रशांतजी मागे मागे इथे एकटे राहत होते, त्याच्यामुळे त्यांना कुकिंगची जशी काय हॅबिट झाली. संडेला त्यांच्याकडे जरा फ्री टाइम असतो, त्याच्यामुळे त्यांच्यातला तो शेफ जागा झाला आणि ते कुकिंग करायला आले. आणि मी तुम्हाला थोडंसं शेअर केलं, परंतु मी तुम्हाला सांगते त्यांनी काय केलं. आपण जसं काळ्या मसाल्याची भाजी करतो ना, वाटण करून खोबरं वगैरे भाजलं, त्याच्यानंतर त्याच्यात त्यांनी आलं, लसूण, कोथिंबीर, जिरे, मोहरी ते पण असं भाजून घेतलं. एक बटाटा उकडायला लावला आणि तो बटाटाही मिक्सरच्या पॉटमध्ये घेतला वाटायला. आणि कांदा असल्यामुळे मग ते लिक्विड बॅटर तयार झालं. ते जे वाटण आहे ते पातळ वाटण असं तयार झालं. आणि मग मला बोलले की त्याच्यामध्ये कणिक भिजव. मग मी त्याच्यामध्ये कणिक भिजवलं आणि मग त्या पोळ्या केल्या. आणि मग मी तो वाटीभर ते जो मसाला तयार झाला होता तो साईडला काढला आणि बाकीच्या याच्यात तीन चार पोळ्या होतील असं ते कणिक भिजवलं पाणी न टाकता. मग ते उरलेल्या याला त्यांनी तेलाचा तडका दिला आणि त्याच पोळ्यांबरोबर तो मसाला खाल्ला. <laughs> नेमकं त्यांना काय बनवायचं होतं त्यांचं त्यांनाच माहिती. त्यांना म्हटलं तुम्हाला जर आलू पराठे खायचे होते तुम्ही मला सांगितलं असतं ना, मी छान असे आलू पराठे करून दिले असते. पण ते काय म्हणतात ना, पण ते आता काय काही बोलले नाही, कारण करायला गेलं गणपतीन झाला मारुती, तसंच काहीतरी झाली ती त्यांची रेसिपी. पण खाल्ला त्यांनी तो मसाला आणि त्या दोन पोळ्या खाल्ल्या. आणि लंचलाही म्हणे त्या दोन खाईल, कारण चार झालंय, मला काय कांदा लसूण खायचा नाहीये. नाही म्हणे. म्हटलं लंचला काय भाजी बनवू? नाही म्हणे काहीच नको बनवू, मी त्याच खाईल. आणि आता वाजले दुपारचे चार वाजायला आले संध्याकाळचे, परंतु साहेब काय अजून आले नाही. आता मी फोन केला, म्हटलं काही त्याच्याबरोबर खायला काही भाजी वगैरे करू का? तर म्हणता नाही नाही आता मी डायरेक्ट रात्री जेवेल म्हणे, छान अशी पातळ मेथीची भाजी कर त्या दिवसासारखी त्याच्याबरोबर खायला. म्हटलं बरं ठीक आहे. काय करावं आता या पोरीला, या पोरीला म्हणजे ती बघा ती विदिशा, विदिशा नाव आहे तिचं, लहान आहे, आत्ताच लग्न झालेलं असणार आहे त्यांचं मे बी. तुम्हाला मी कालच्या व्हिडिओत सांगितलं बघा की तिला फोर्थ डे होता. आता तिला मी सगळं म्हणजे असं झालं, आता सगळं रामायण सांगितलं आणि ती विचारते रामाची सीता कोण. हे बघा तिचे मिस्टर आले होते आता, एवढा डब्बाभर केक देऊन गेले. आता मला तर काय बाहेरचं खायचं नाहीये, पण आता असं डायरेक्ट नाही म्हणणं पण योग्य नाही वाटत मला, तर कळेना. म्हटलं जाऊ दे आता, काल तिला चौथा दिवस होता, प्रशांतजी खातील ते बिचारे एवढा केक कुठे खातील. आता मी हा कुठेतरी बघते माझ्या एखाद्या मैत्रिणीकडे पार्सल करते, कारण एवढा केक खाणं प्रशांतजींसाठी पण चांगलं नाही. तर चला आता त्यांनी प्रेमापोटी दिला, तिला असं वाटलं असेल की यांना खूप त्रास झाला बुवा आपल्यामुळे. ॲक्च्युली त्या दिवशी सेम डे तिचा बर्थडे होता आणि आता हजबंड वाईफ एन्जॉय करायला गेले असतील बाहेर, आणि तिच्या भावाने तो केक ऑनलाईन ऑर्डर केला होता जो मी कलेक्ट केला ना तो असं. तर आला आता डब्बाभर केक, म्हणजे आमचे प्रशांतजी अजून मोटू होतील केक खाऊन. <laughs> तुम्ही पहिले आणलेले फळच अजून संपले नाही, तुम्ही का सारखे फळ आणताय प्रशांतजी?
तुझा उपास म्हणून आणतो ना मी.
अहो उपवास म्हणजे मी नुसतं खायचंच काम करते का? एक टाइम जेवते ना मी.
फ्रूट खाल्ले पाहिजे का फ्रूट?
फ्रूट तुम्ही स्वतः खाता फ्रूट?
हे बघ, हे पोरं तुला ना.
हो, बोर आवडतं, पण ॲट ए टाइम किती फळं तुम्ही आणाल ना? काल परवाची पपई अजून कापली नाही, तुम्ही नवीन परत पपई घेऊन आले.
काय नाही कापली, हे बघ, हे पूर्ण राईट आणलंय मी एकदम.
बापरे, आधीच मी एवढी जाड झाले आणि ते बघ कसे सीताफळ घेऊन.
आणि हे राईट आहे, राईट.
अहो हो, पण सीताफळ खाऊन वजन वाढतं ना महाराज.
असं कोणी नाही. आणि याचे दाणे मी काढून देईल तुला,
या मी तर सोलणारच नाही, मला डाळिंब सोलायला बिलकुल आवडत नाही.
काढून काढून देईल दाणे. आणि एक पेरू.
आणि काय त्यात अजून पेरू? बापरे, आणि हे बोर, हे बघा, हे उपवास म्हणजे उपवास धरायचा असतो, नुसतं खायचं काम नसतं करायचं. म्हणजे काय होतं माहिती का, हे होतं, हे कळलं का?
नाही, तुला आवडणार तीन बोरं.
तीनच बोरं कसं काय दिले तुम्हाला?
मी घेतले नाही, दहा रुपयाचे तीन त्याकडनं.
पावशेर का? अरे अरे अरे,
हे दोन मी हा एक हा एक तो त्याकडनं घेतला,
मला हे नाही, मला ते छोटे छोटे आंबट बोर आवडतं, आंबट गोड.
हा एक घेतला टेन रुपीजला.
दहा रुपयाला एक पेरू नाही येत प्रशांतजी.
हो, मी घेतला ट्वेंटी फाय रुपीजला घेतला मी एक, दोन घेतले ट्वेंटी फायला एक प्रमाणे.
एकच घेतलं का? म्हणजे पन्नासचे दोन डाळिंब.
हा, आणि ही पपई आहे सिक्स्टी रुपीजची,
ती किचन मध्ये बघा ओट्यावर अजून ती
पण ही राईट आहे, आत्ता खाऊ शकतो आपण.
पण आता मला जेवायचं आहे ना भाजी पोळी. तुम्ही हिरव्या मिरच्या आणल्या, मेथीची भाजी पातळ खायची.
तो बाबाला दोन मिनिटात आणायला लावतो ना,
बापरे, अरे देवा, काय स्वतःला मेथीची भाजी खायची ती बाणायची विसरून गेले.
विसरून गेलो ट्रॅफिक मध्ये. संध्याकाळी खायची ना, आत्ता थोडी खायची. ही पिकली का नाही अजून? ही नाही पिकली, पण ती पिकली नाही.
ती पिकली नाही, नाही ती आतमध्ये पिकलेली असणार आहे, ती बाहेरून बघा तिचा रंगरूप. आणि त्या पपयांना असं बुरशी सारखं होऊन जातं, मला खूप किळस येते मग.
राहून त्याला काय नाही, त्याला याच्या पिशव्या आणायच्या जाळीच्या.
कशाच्या आहे आपल्याकडे फ्रीजमध्ये. पाण्याचे ड्रॉप नका पाडू फरचीवर. मला सांगायचं ना, वजन वाढवणारे फळ आपण कोणते?
बिलकुल वजन वाढणार कोणतंच फळ नाही.
बापरे, चिक्कू. जेव्हा आपण कुठं आंबा, चिक्कू आणि सीताफळ, सीताफळ हे वजन वाढवणार फळ आहे, माहितीये का?
आंबा एवढे चांगले सीता नाव आहे त्या फळाचं, तरी त्याला काही नाव ठेवलं.
पिकलंय का पण नक्की?
मग
फुटत पण. हा हा, झालं झालं झालं. चला तुम्ही पण खा हा, एवढं मी एकटी नाही खाऊ शकत. माझ्या आईला ते खूप आवडतं माहिती आहे का तुम्हाला? प्रतीकने आणलं होतं एकदा, काय सीताफळ कस्टर्ड. त्याला मी मागे विचारलं,
इथं मिळतं
नाही नाही आम्ही ठाण्याला होतो, मी तेव्हा त्याला विचारलं होतं, आजीला पाठवू शकते का रे म्हटलं असं ऑनलाईन. तो बोलला नाही मम्मी एवढं लांब नाही, म्हणजे नाही ऑर्डर करू शकत असं. आजीचं डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं ना, मग मी तर काय बघायला गेली नाही, तेव्हा मी विचार केला होता. ऍक्च्युली एका ताईंचा कमेंट होता,
मला हे दे नाईफ आणून दे, डाळिंब कापून टाक.
काय कापायला? बापरे,
तुला मी काढून ठेवतो दाणे.
डाळिंबाचे तुमच्या शर्टवर उडेल, त्याचे डाग निघणार नाही.
हां नाही उडू देणार
एका ताईंचा कमेंट होता, गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापनाला ज्या शेंगांची भाजी केली जाते ताई त्याच्यावर शॉर्ट बनवा. आणि मी लगेच आजची आज तो शॉर्ट बनवलाही आणि टाकलाही. मग तो शॉर्ट बनवण्यासाठी मी ती भाजी बनवली आहे. आणि नाहीतरी मी एक टाइम जेवतेच ना, तर मी आज रात्रीच्या जेवणामध्ये ती श्रावणी घेवड्याची भाजी आणि पोळी. तुम्ही खाणार ती भाजी?
मी मेथीची भाजी आणि पोळी.
अच्छा, हा, यांच्यासाठी पातळ मेथी बनवायची आहे, माझ्यासाठी आहे, माझ्यासाठी घेवडा बनवली. एकच सोला आता का दोन्ही?
नाही नाही, दोन काय करणार?
डाळिंब सोला, पण फक्त तुमच्या अंगातल्या शर्टवर ड्रॉप नका ये नका उडू देऊ, ते त्याचे जांभळे जांभळे डाग पडते. ऍक्च्युली मला डाळिंब सोलले का माझे बोट असे काळे काळे होऊन जातात, त्याच्यामुळे मी डाळिंब खात नाही. व्हेरी गुड, जपून सुरी बिरी लावून घ्यायला हाताला महाराज. शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घेते, कारण शेंगदाणे जेवढे छान खरपूस भाजलेले असतील ना तेवढी भाजी जी आहे ती आपली टेस्टी लागते. तर त्यासाठी मी छान खरपूस असे शेंगदाणे इथे भाजून घेते. मिरच्यांची लांबी खूप जास्त होती म्हणून मी मिरच्यांचे दोन तुकडे करून घेतले, चार चार मिरच्या होत्या. लसूण फार महत्त्वाचा आहे, लसूणनी खूप छान टेस्ट लागते. इथे मी हाफ टीस्पून जिरं घेतलंय, चवीनुसार मीठ घेतलंय आणि इथे शेंगदाणे घेतले. तर पहिले तर मी हे चारी घेऊन त्याला ग्राइंड करेल मिक्सरमध्ये आणि ते दळल्यानंतर मग त्यात शेंगदाणे ॲड करेल, कारण आपल्याला त्यात पाणी घालून अशी पेस्ट सारखं करायचं आहे ते वाटण. तर मी आता हे सगळं वाटण वाटून घेते. हे बघा, आता याच्यामध्ये मी शेंगदाणे ॲड करेल आणि थोडंसं पाणी घालून याला वाटून घेईल चांगलं. तर हे शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला चिकन करायचे तर चिकन करा. मी असे ओबडधोबड ठेवते जे की खूप छान लागतं भाजीमध्ये. मेथीची पातळ भाजी बनवण्यासाठी मी इथे गॅसवर पॅन ठेवली आहे आणि मी तेल टाकते. आता मी एका माणसासाठीच भाजी बनवते म्हणून मी भाजी खूप कमी क्वांटिटी घेतली भाजीची. आणि तेल गरम झाल्यानंतर मी हाफ टीस्पून जिरं टाकलं. जिरं छान तडतडल्यानंतर हिंग टाकायचा. हिंग हा खूप चव देतो मेथीच्या भाजीमध्ये. हिंग आवर्जून टाकायचा मेथीच्या भाजीला. आणि हिंग आणि जिरं छान असं परतला गेल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला भाजी ॲड करायची आहे. प्रत्येकाची करण्याची जी पद्धत आहे ती वेगवेगळी असू शकतो. कोणी कट करूनही मिरच्या टाकत असेल, परंतु वाटण करून केलेल्या भाजीची चवच काही वेगळी लागते. तर मी ही थोडीशीच भाजी घेतली कारण पातळ करायची होती आणि ती एकदा जेवल्यानंतर संपायला हवी म्हणून थोडीशीच भाजी घेतली. भाजी अशी तेलामध्ये छान परतून घेतली आणि मी शेंगदाणे ओबडधोबड ठेवले. तुम्हाला हवं तर तुम्ही खूप चिकन करू शकता. आणि बरंच जण ती भाजी अशी खूप घट्ट करता, म्हणजे आपण जसं झिरकं किंवा मग कुठे कुठे शेंगदाण्याचं बट्ट, शेंगदाण्याचं पिठलं असं म्हटलं जातं बघा, इतकी घट्ट करता. पण पर प्रशांतजींच्या हेल्थसाठी इतके शेंगदाणे खाणं पण चांगलं नाही, म्हणून मी खूप घट्ट नाही धरणार आहे भाजी, थोडीशी अशी पातळच धरणार आहे. आणि नाहीतरी त्यांनी ही भाजी त्यांची जी सकाळी बनवलेली आलूची पोळी, त्यांच्या भाषेत आलू पराठा, आणि माझी साधी केलेली एक पोळी, असा दोन पोळ्यांचा मस्त काला केला होता आणि ही भाजी टाकून, आणि ते बोलले खूप टेस्टी लागली. तर हे बघा, मी भाजीमध्ये पाणी टाकलं आणि गॅसची फ्लेम लो करून आता ही भाजी मी लो फ्लेमवर छान अशी शिजू देणार आहे. खूप आटवायची नाही आहे मला, खूप घट्ट नाही करायची आहे. शिजल्यानंतर मी तुम्हाला दाखव झालेली आहे. अशी भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर खूप टेस्टी लागते, परंतु आमच्याकडे इथे बाजरीचं पीठ नाही आहे. आणि कोणी कोणी मेथीची भाजी चिरून घेतं, परंतु मी नाही चिरत. मला असं वाटतं चिरल्यानंतर थोडीशी ती कडसर लागते, म्हणून मी न चिरताच करते. तर खूप टेस्टी लागते ही भाजी, लसूण वापरल्यामुळे इतकी छान चव लागते. तर आणि आम्ही जेवण वगैरे झालं आमचं, आणि आज प्रशांतजींना बऱ्याच जुन्या गोष्टी आठवत आहे, बऱ्याचशा गोष्टी ते मला सांगताय लहानपणापासून. आणि हे बघा ताटं आमचे पडले, जेवण होऊन एक तास झाले, तसे आमचं चाललंय गप्पा. कुठे ना कुठे जेव्हा माणसाचं नाही का थोडंसं वय होतं, मग आईवडिलांची आठवण येते. आता आम्ही एवढं लांब आहे, कुठे ना कुठे आईवडिलांची आठवण येते, म्हणून मग ते लहानपणापासूनच्या सगळ्या आठवणी सांगताय आम्हाला. त्यांनी खाल्ली मेथीची भाजी पोळी आणि मी खाल्ली आपल्या श्रावणी घेवड्याची भाजी. तर चला आता मी भांडी वगैरे घासून घेते, गॅस ओटा वगैरे आवरून घेते. आणि कसं वाटलं आजचा व्हिडिओ? छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हो प्रशांतजी, काही मैत्रिणींना म्हणजे त्या म्हणतात दादांना बघितलं की मला माझ्या भावाचीच आठवण येते, तुम्ही काय सांगाल?
ज्यांना मी भावासारखा वाटतो त्या तुम्ही माझ्या सर्व बहिणीसारख्या आहात. कधी पण भाऊ म्हणून मला आशीर्वाद द्या.
मला वाटलं राखी बांधायला या, साडी चोळी केली मी तुम्हाला. या या, जर येण्यासारखं असेल तर या, जवळपास कोणी तर चला. Okay, bye bye, love you all, take care.